आजच्या काळात शेती व पशुपालन यामधून जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी शेतकरी विविध पर्यायांचा विचार करतात. त्यामध्येच एक महत्त्वाचा पर्याय म्हणजे अझोला लागवड. कर्नाटक राज्यातील अनिल हे शेतकरी अझोलाची शेती करत असून ते सांगतात की अझोला हे एक जलवनस्पती मानलं जातं, जे प्रोटीननी समृद्ध असून पाळीव प्राण्यांच्या खाण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. अझोला दिल्यानंतर दुधाळ जनावरांच्या बाबतीत दुधाचे उत्पादन वाढते, त्यामुळे शेती व दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्यांना अधिक नफा मिळवता येतो. याबद्दल ते सांगतात की अझोला तयार करण्यासाठी फार मोठी जागा लागत नसून घराच्या परिसरात 10 बाय 5 फूट इतकी जागा पुरेशी असते. सुरुवातीला टार्पोलिन वापरून टाकी तयार करून घ्यावी. यामध्ये लाल माती, सिंगल सुपर फॉस्फेट, सल्फेट आणि पोटॅशियमची मिश्रणे टाकून 5 दिवस झाकून ठेवावं. त्यानंतर अझोला वाढू लागतो आणि 7 दिवसांनी 70 ते 80% अझोला काढता येत असून उरलेलं 20% पुन्हा वाढीसाठी वापरता येतं. अझोला वाढवण्यासाठी किंवा साठवणूक आणि वापरासाठी विशेष काळजी घेण्याची गरज नसून दर आठवड्यात पाण्याचे प्रमाण पाहून त्यात पाणी भरावं लागतं. अझोल्याला 50% सावलीची गरज असल्यामुळे झाडांच्या सावलीत किंवा शेडनेटखाली याची वाढ अधिक चांगली होते. त्याचबरोबर पारंपरिक फीडच्या तुलनेत अझोला वापरल्यामुळे 50%पर्यंत फीडवर होणारा खर्च कमी होतो व बाजारात ड्राय अझोला 150 रुपये प्रति किलो दराने विकला जातो. त्यामुळे अझोला हे एक अत्यंत उपयुक्त जलवनस्पती असून आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना अधिक फायदेशीर ठरतो. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी अझोलासारख्या पर्यायांचा अवलंब करून पशुपालन व्यवसायात प्रगती साधावी असं अनिल यांचं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा व अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Krushi Mantra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.